राजूच्या पिंकाला आहे ना, बहिणी बहिणींच्या भांडणात आहे ना लय तोंड सुटलंय बरं का. सोपं नाही तोंड सुटलं, तिला भरपूरच असा चान्स घावायला लागलाय. बहिणी बहिणीचं भांडण आणि तिला चान्स भरपूर असा घावला. तर राजू, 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 राजूला माझं एवढं सांगणं आहे, राजू बायकोला दाप जरा, बहिणीला काय बोलती काय नाही ह्याचं जरा ध्यान भान राहू दे. तुझ्या समोर तू काय व्हिडिओ बघत नाहीस का काय? होय र, हा व्हिडिओ बघत नाहीस तू? बायको काय बोलती काय नाही, लेकरं कुणाला किती आहे तर ती काढती, कुणाला लेकरं नाही तर ती काढती. हा, अगं तुझ्या लेकरांचं बघ बाये, आमच्या लेकरांचं माप कशाला काढतीस तू? आम्ही दोघी बहिणी बहिणी, ती माझ्या बोकांडी बसल, मी तिच्या बोकांडी बसून भांडणं करू. तुला काय घेणं देणं पडलंय? तू कशाला चमचागिरी अशी चमचा ढवळायचं काम करतीस? हा, चमचा ढवळायचं काम चालवलंय तो नुसतं. काय कारणाने ग बाये? हा चिबडी, चिबड्या बाये, काय कारणाने तू घेण्याना देण्याचं चमचा ढवळायचं काम चालवलंय? तुला काय करायचंय? आणि म्हणती नंदाच्या दारात जाऊन राहीन नंदाच्या. आम्ही कुठं तुझ्यासारखं आहे बाये? आमचं ना मन नाही तुझ्यासारखं. कवा बी ये नंदाच्या दारात आणि कवा बी राहा. आमची दरवाजे कायम तुमच्यासाठी उघडच राहणार आहेत. आम्ही नाहीत ना तुमच्यावानी बंद केलं दरवाजे. माझ्या दारात कुणी यायचं नाही नामकं नाही. आम्ही नाही, देवाने आम्हाला भरपूर दिलेला आहे. आम्ही कधीच कुणाला अडवणार नाही, येऊ नको आणि जाऊ नको म्हणून. यायचं आपलं घर असल्यावानी. आता कोणच्या वारीला कोणच्या टायमाला बाई तू इथं आली आणि तुला आहे ना असा कुठल्या गोष्टी आणि कुठल्या गोष्टीची पाबंदी लावली की ही नको करू ती नको करू? हिथं आल्यावर पण तू मनाची मालकी नसती. स्वतःच्या घरात जशी करते तसं सगळ्या गोष्टी तू हिथं पण करते की. कवा तुला कुठल्या गोष्टीला आम्ही अडवली का अडवली? सांग ना, सांग व्हिडिओ मध्ये की कोणच्या गोष्टीला आहे ना तुला आम्ही अडवली. अगं स्वतःचं घर असल्यावानी तुला प्रत्येक गोष्ट इथं असं म्हणजे ही करू देतो आम्ही. कवा असं नाही की पाहुणी आहे आणि पाहुण्यावानी जवा दिल तवाच खा. हा, अगं आपल्या घरावानी तू वावरतीच की. आणि अजून म्हणतीस बाई नंदाच्या नंदाला नंदांना तू दार बंद केली, तशा नंदा नाहीत करणार तुला. आणि राहिली गोष्ट तर योगाची आणि माझी भांडणाची, तर आम्ही ठरवू बहिणी बहिणी. आणि तसं तर ती चिबडी बिलाई तुझा बाजू घेत होती, योगिता चिबडी बिलाई तुझी बाजू घेत होती, पण कळालं तिला. असू दे.
त्याशिवाय कसं आहे, मेल्याशिवाय माणसाला स्वर्ग दिसत नाही. बरंय बरंय, असू दे. पण मला एवढंच सांगायचंय राजूला, राजू बायकोला जरा टाळा टाळा बोलायला लागली, दहातला एक शब्द हाणाय लागली बहिणीला. जरा तुझ्या जर ऐकायला जर तुझ्या कानात मळ फुगला नसल ना तर नीट ऐक आणि जरा दाप बायकोला, कारण की मागला दिवस मोहर नको म्हणून म्हणतोय. नाही तर बघा तशा तर ती लय नंदांचा सासरवस असल्यावाने दाखवती, पण कवा नंदांचं कुठल्या गोष्टीचं ऐकलंय का? पण दाखवणार लय की मला लय सासूरवस आहे बाया नंदांचा. एवढी सासरवसात कुठल्या गोष्टीला कोणत्या अँगल ना तुला नंदांचा सासरवस आहे ग बाई? हा नंदा तुला उलट देवाच्या दयानं लय चांगल्या भेटल्या, नाही तर दुसऱ्या नंदा दुसऱ्याच्या नंदासारख्या नंदा भेटाय पाहिजे होत्या, खेर काढणाऱ्या, म्हणजे कळालं असतं तुला. आणि राहिली गोष्ट तर त्या ढिबरीची, तर तिची माझी हो भांडणं आता कसं आहे माहितीये का, तू आजकालची आलेली आहे, पहिल्यापासूनच आमची म्हणजे आमचं लग्न बी नव्हतं तेव्हापासून आमची भांडणं बी होती. आता आम्ही दोघी एकीमेकीला जीव बी लावतो, पण असं कसं आहे माहितीये का, ती डबरी आहे ना, ती डबरी डबल ढुलकी गेम खेळती म्हणून ती माझ्या डोक्यात बसायला लागली, बाकी काय नाही. आणि तुझ्यासारखीला मध्ये आपला चान्स माराय भेटतो. काल बी लय बोललीस तू आ नंदांला, नवरा तुझा ऐकतोय शेजारी बसून, पण त्यानं एक होटाचं दोन होट नाहीत केलं की बायकोला की नको बोलू बाया, अशी बहिणी आहेत माझ्या हा रक्ता मासाच्या. आणि त्यो तुला सासरवस करणार आणि तू सासरवस काढणार होय. त्यो तुला सासरवस. मी तर काय म्हणतात का नाही, नवीनच पहिल्यांदाच ऐकलंय की त्याचा सासरवस तू काढते म्हणून. अवघड आहे बाया, अवघड आहे ग राणी, अवघड आहे. काय पटतंय तुला आणि काय नाही. पण मला काय म्हणायचंय, आमच्या दोघीचं भांडण तुला माहित होतं ना, आणि तुझा ही बी माहिती आहे ना, आमच्या दोघीचं भांडण होतं बी. आम्ही 4 दिवस जरी भांडलो तरी टायमाला एकामेकीला साथ बी देतो, गोड बी होतो. मग तुला काय घेणं देणं पडलं होतं? दारातच नाही यायचं माझ्या आणि अमकच नाही व्हायचं आणि मला टार्गेट. तुला कोण टार्गेट करतं बाया? तुला काय टार्गेट करायची आमची गरज चालली? हा, उगा तू कोणतरी हाय आमची म्हणून तुझं नाव घेतोय, नाही तर कोण तुझं नाव घेत? आता एकीचं कसं नाव सोडलंय, ज्या दिवशी नवरा सोडला तिनं त्या दिवशी तिचं नाव सोडलं आम्ही. हा, जे आमच्या रिलेशन मध्ये आहे आणि जे आम्हाला जोडलेलं आहे त्याचंच आम्ही नाव घेतो, नाही तर असे फालतू गिऱ्यांचं नाव आम्ही घेत नाही कुणाची, आणि घेणं देणं बी नाही आम्हाला कुणाचं. कोण कुठे गेली न कोण कुठनं आली न काय आम्हाला घेणं, आणि मला तर खास करून घेणं देणं नाही. बाकीच्यांचं नाही मी सांगू शकत, पण मला तर घेणं देणं नसतं कुणाचं. मी फक्त कामाशी काम ठेवती. मी जास्त आहे ना लुचलुची नाही, लुचुंद्री. लय लुचुंद्रापणा मला येत नाही. तुमच्यावानी लुचुंद्रापणा करायला नाही येत ग बायांनो मला. चाबरपणा तर एक नंबर नाही अंगात तुमच्या. त्या ढिबरीच्या झालं, तुझ्या झालं, चाबऱ्या करणीला तर चुकायच्या नाहीत आणि दिसून तर यायच्या नाहीत. आग लावून कळ लावून बाजूला. आणि नवरा हिला सासरवस करायला लागला. ज्यावेळेस तुझा नवरा आम्हाला जहागीरदारनी शिवाय बोलत नाही, शिव्या देतो, त्यावेळेस काय डोळं झाकून बसलेली असते का? कानात अशी कापूस घालून बसलेली असते, तुला ऐका येत नाही, दिसत नाही. हा, तवा नाही म्हणली बायकोच्या नात्यानं कवा बहिणींना कसं बोलताय, बहिणींना असं बोलत्यात का? हा, होय ग? तवा तर लय तुझ्या मनाचं ही होत असल, तुझ्या मनाचं इतकं समाधान होत असल की भाऊ कसा बोलतोय माझ्या, म्हणजे तुझ्या तोंडची बोली ते बोलतो ना, त्याच्यामुळं तुला आनंद होत असल. तुझ्या तोंडाची बोली बोलतो त्यो. जी तुला बोलायचं असतं ती तू अशी समोर म्हणजे बोलू शकत नाही ना, त्याच्यामुळं त्यो हात धुवून घेतो आणि तुझ्या मनाचा समाधान होतं. पण त्या वक्त्याला मला एवढं सांगायचंय की बाबा बायको दाब, नाही तर तिथं यायला टाइम नाही लागायचा. तिथं यायला मला पण टाइम नाही लागायचा. बघू मग काय करती तुझी बायको बी न तू बी. खुशाल बहिणींना बायको बोलती नि ह्यो ऐकून घेतोय, कसा माणूस आहे बाई. माणूस म्हणतं भाव असावा. म्हणूनच बाई माझ्या पुरींना मी आहे ना तीन पुरींवरच ऑपरेशन केलं. काय खरं आहे भावांचं, हकीकत मध्ये मी बघितलं या. कोणचं भाऊ किती बहिणींना प्रेम लावतात ती, म्हणजे माझ्या स्वतःच्या बाबतीत मला दुसऱ्याचं घेणं देणं नाही, दुसऱ्या बहिणींचं भाऊ लावत बी असतेल, पण आमच्या स्वतःच्या बाबतीत बघितलंय मी, त्याच्यामुळं तर मी माझ्या बहिणींना आहे ना भाऊ नाही हे केला, पैदा केला नाही. कारण की भावाचं प्रेम इतकं अटूट प्रेम बघितलंय ना, त्याच्यामुळं सगळ्या नात्या गोत्यावरनं विश्वास उडाल्यावानी झाला माझा. तर अजिबात माझा नात्या विश्वास नाही राहिलेला. आणि हिथून पुढं बी नात्यांवर विश्वास ठेवन म्हणून गॅरंटी कमी आहे. आता एक चला रिलेटेड आहे तर आपल्याला म्हणून त्या दृष्टिकोनातून बारकाली लेकरं ही त्याच्यामुळं येणं जाणं म्हणजे बोलणार चालणार त्या लेकरांच्या ह्याच्यामुळं, नाही तर कोणी असले बोलायची तर अपेक्षा बी नाही ठेवलेली. बायको ऐकती, नवरा बोलतोय समोर बहिणींना. काय काय बोलायचं त्या नवऱ्याला? जो स्वतःच्या बहिणींना बायको बोलताना जी ऐकून घेतोय त्याला काय बोलायचं? आणि सासरवसात दाखवते मी किती सासरवसात आहे. कोणत्या अँगलने तुला सासरवस आहे ग बाई? हा, सासरवस, सासरवस काय असतो ती तरी तुला माहिती आहे का? लागली सासरवासाची भाषा बोलायला. सासूरवस काय असतो ते आधी समजून घे, जाणून घे आणि मग सासूरवासाची भाषा बोल. सासूरवस काय असतो ती कसं आहे आधी समजून घेणं गरजेचं आहे ना. सासूरवस तुमच्या जिंदगीला तुम्हाला सासूरवस काय आहे ती माहित आहे का? मनाच्या मालकीने जशा मनाला वाटल तसं जगता वागता, हा पुढच्या माणसाला तुम्ही काडीची किंमत सुद्धा देत नाही की बाबा ही पुढचं माणूस आपल्या भल्यासाठी काहीतरी चार दोन गोष्टी सांगतोय, त्याचं ऐकावं असं तसं कवा आहे का? जे आपलं आहे तर नखरं तीच आपलं नखरं चालूच ठेवायचं आणि म्हणायचं सासूरवस आहे, मला सासूरवस आहे. हाय ग बायानं, सासूरवस बायला हाय सासूरवस. सासूरवसाने बाय पार खंगून खंगून गेली. खंगून गेली बाय सासरवासाने. सोपा बायला सासरवस आहे का? लय सासूरवस बायला, भरपूरच असं सासूरवस आहे बायला. आणि नंदांचा तर काय सोपा नाही, त्या तर सतत पडीकच आहे त्या तिच्या दारात सासूरवस करायला. तिला नवरं दिल्या तर सोडून नंदांनी आणि तिच्या दारात पडून आहे त्या तिला सासूरवस करायला. आणि ती नंदांचा सासूरवस काढते रोज.
आण सुद्धा खाऊ देत नाही त्या नंदा तिला. आण आण कसलं असतं ते, एवढा सासूर वसाया. आणि नंदाच्या दारात जाऊन राहते. अगं बाई, दारात राहायचं जायचं, तुला आम्ही कुठल्याच गोष्टीला कधीच अडवले नाही ना अडवणार बी नाही. तू कधी पण येऊन राहू शकती, पण तुझ्यावानी आमचं मन नाही. तू काय म्हणलीस त्या दिवशी की दोन्ही नंदांनी माझ्या दारात यायचं नाही. तुझं दार खरेदी केलेलं तू, तुझ्या आईबापांनी तुला झालीव दिलं होतं दार घर. आता आमचा काय राहिला का अधिकार तिथं? काहीच नाही ना, आमचा काहीच नाही अधिकार. आम्ही आता तिथल्या दारातल्या कुत्र्या झालो. आता आलो तरी कुत्रीवाणी यायचं, तुम्ही तुकडा टाकला तर खायचा, नाही तर हाड म्हणलं की लगेच आपलं कसं आहे पळायचं. कुत्री कशी हाडूक टाकून पळती, तसा तुम्ही तुकडा टाकलेला, तुम्ही हाड म्हणलं ना तुकडा टाकून की आम्ही ते तुकडा तसाच टाकायचा खाली आणि पळायचं. आता कुत्र्यासारखं झालं ना आमचं. तुमच्या दारात येऊन कुत्र्यासारखं लापाटावानी काय म्हणतात राहायचं, आणि मग तुम्ही कुत्र्यावानी आम्हाला बोलायचं, आणि मग आम्ही आहे ना लापाटवानी. आता आम्हाला कसं आहे मस आता नवऱ्याच्या घरी किती बी काय म्हणतात का नाही माणूस, ही असलं तरी आईबापाच्या घरची चटणी मीठ मिरची गोड लागती. तशातली गंमत कुठल्या बी लेकीच्या जातीला आईबापाच्या घरच्या अपेक्षा राहतीच की. मस नसलं खायला तरी असं वाटतं एक दिवस का होईना आईबापाच्या घरी जाऊन सुखाने राहावं. पण आता तू हाड म्हणती म्हणल्यावर आता आम्हाला लापाटवाण्याची यावं लागणार आहे ना. तू येऊच नको स्पष्ट म्हणली, यायचंच नाही इथं, आमच्या दारात यायची गरजच नाही. तर आम्ही लापाटच होऊन यावं लागलं आम्हाला जर यायचं झालं तर. असंच झालं ना. तरी त्या डबरीला मी 100 वेळा सांगत असती की काय ती माहेर आणि ती नाही आपल्याला माहेर म्हणून सोडून द्यायचं, पण ती बिनलाजी त्या माहेरासाठी सतत माझ्यावर वाद घालत असती बिनलाजी, म्हणूनच टाळक्यात माझ्या पण बसती. सतत माहेरासाठी तिचं माझ्या बरोबर भांडण असतं बाया, सतत. तरी मी म्हणते आपली जाऊन दे मरू दे, जाऊन दे मरू दे. माहेर काय तसं मी बी माहेर चिकलं म्हणजे माहेर काय माझं दुश्मन नाही, ती बी माझीच आहे, तर पण ती करते तशी म्हणून मला राग येतो काय काय टायमाला. स्वार्थीपणा, स्वार्थीपणा तर लय, स्वतःच द्यायचं नाही, फक्त पुढनं घ्यायचं असं काम आहे त्यांचं, आपलं द्यायचं नाही.
नुसतं फुडणं सारखं मागायचं, द्या द्या. पण आईचं भावांचं जी कर्तव्य आहे ती त्यांना कधी नाही की बाबा आईने सुद्धा आहे ना लेक लेकी आल्या तर आई तर आईची जात तर अशी असती की आईपाशी जर 10 रुपये असलं ना, 10 रुपये, तर त्यातला 1 रुपया ती लेकीसाठी देत असती. अशी आईची जात असती. आणि भाव भाव कशाला केलाय? पाठी राखा भाव. कुणी जर वाईट नजरानं बहिणीकडे बघितलं ना तर त्याचं डोळं काढणारा, डोळं काढण्याची ताकद ठेवणारा तो भाव असतो. पण आज भाव म्हणजे आमच्यातलं सांगती, आता जगाचं भाव असतील बी तसं काय आम्हाला माहित नाही, पण आमचा भाव तर बायको एवढी बोलती तरी ऐकून घेतोय आणि ह्योच काढतोय, ह्योच नाही तसलं बोलतो. जेव्हा बघावं तेव्हा नाही तसलं ह्योच बोलत असतो. त्याच्या बायकोची बोली ह्यो बोलतो तोंडानं. जी त्याच्या बायकोला बोलायचं असतं ना ही ह्योच बोलतो आमचा भाऊ. त्याच्यामुळं ह्या नात्यांवरनं विश्वास उडाला आपला, बाकी दुसरं काय नाही. काय ही नाती गोती म्हणायला आहे ती नाती गोती, काय नाही नात्या गोत्यांचं खरं, स्वार्थी नाती गोती.